दीपावलीनिमित्त नाशिक शहरातील गंगापूर रोड, सावरकर नगर येथील मधुर स्वीट्स या मिठाईच्या दुकानांमध्ये सध्या गोडधोडांची रेलचेल पाहायला मिळते. पारंपरिक लाडू, बर्फी, पेढे, जिलेबी, काजू कतलीपासून ते आधुनिक फ्युजन मिठाईपर्यंत सर्व प्रकारच्या मिठाया ग्राहकांसाठी उपलब्ध करण्यात आल्या आहेत. यासोबतच dry fruit, gift pack, chocolate hamper आणि साखररहित मिठायांना सुद्धा ग्राहकांकडून मोठी मागणी दिसून येते आहे. प्रत्येक मिठाई दुकानात आकर्षक पॅकिंग, नवनवीन स्वाद आणि वाजवी दरात विशेष ऑफर जाहीर करण्यात आल्या आहेत. यावेळी मधुर स्वीटचे संचालक यांनी सांगितलं, दीपावली हा आनंदाचा सण असून या काळात ग्राहक आपल्या नातेवाईकांना गोड भेटवस्तू देण्यासाठी मोठ्या प्रमाणावर मिठाई आणि ड्रायफ्रूट खरेदी करत आहेत. त्यामुळे यावर्षी विविध प्रकारच्या पारंपरिक आणि आधुनिक मिठायांची विशेष तयारी करण्यात आली आहे. मधुर स्वीट्स या मिठाईच्या दुकानांमध्ये दिवसभर ग्राहकांची गर्दी होत असून गोडाधोडांच्या सुगंधाने दीपावलीचे वातावरण अधिक आनंदमयी झाले आहे. तर आजच भेट द्या मधुर स्वीट्स या मिठाईच्या दुकानाला आणि आपली दीपावली गोड बनवा.
सावरकर नगर, गंगापुर रोड पे मधुर स्वीट के नाम के.
दिवाली की वजह से क्या क्या वैरायटी है अपने मार्केट में?
के साथ में तो ड्राई फ्रूट्स है, हैम्पर्स है, मिठाई है, फराळ है, चूड़े है, बहुत सारा आइटम है जो दिवाली के लिए अवेलेबल रखी है.
क्या ग्राहकों को क्या संदेश देना चाहिए दिवाली पे?
दिवाली की हार्दिक शुभकामनाएं, अभिनंदन सबको कस्टमर को.
ओके.